नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे बारा मे, उद्या तेरा मे. आपला दोन दिवसाचा हवामान अंदाज आहे, आजचा आणि उद्याचा. या दोन दिवसामध्ये राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूप पाऊस पडणार आहे. तर प्रत्यक्ष आणि विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे हा. आणि हा पाऊस इथून मागचे जे पाऊस पडले त्यामध्ये रात्री दहा अकरा वाजेपर्यंत काय काय ठिकाणी पडले, पण जे रात्री जे पाऊस पडले ते दहा अकरा वाजेपर्यंत ते क्षेत्राने कमी होते आणि थोड्याफार भाग भागामध्ये होते की जसं की नाशिक विभागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त पडला, पण दुसऱ्या भागात नव्हता, कमी पडलेला होता. पण आता मात्र रात्रीचा सुद्धा पाऊस वाढणार आहे हा. ह्या दोन दिवसामध्ये रात्रीसुद्धा म्हणजे सकाळी पाच वाज पहाटेपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता काही काही ठिकाणी, आपण सर्वत्र दूर नाही, एकाच वेळामध्ये एका टायमामध्ये सर्व दूर पाऊस पडणार नाही, ठीक ठीक पाऊस पडणार हा ठिकठिकाणी आणि विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे. त्यामध्ये दहा ते वीस मिलीमीटर आणि वीस ते चाळीस मिलीमीटरपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि तुम्ही या प्रत्यक्ष आता मी मॅप मॅप वाईज अंदाज दिलेला आहे आणि तो तुम्ही त्या ह्या भागामध्ये मी कसं केलेलं आहे की जे आपल्या शेतकऱ्यांना समजावं की जे जिल्ह्याचा जो पूर्व भाग, पश्चिम भाग आणि दक्षिण भाग हे भाग डिवाईड करून तुम्हाला मी अंदाज सांगितलेला आहे. तुम्ही ते प्रत्यक्ष पाहू शकता की जे उदाहरणार्थ समजा बीड जिल्ह्याचा बीड जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये पडणार आहे की किंवा दक्षिण भागामध्ये पडणार आहे किंवा उत्तर भागामध्ये पडणार आहे, आपण प्रत्यक्ष दाखवलेले आहे अशा प्रकारे. आणि हा तुम्ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अंदाज तुम्ही पाहू शकता. या दोन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, आपण पाहू शकता. कोल्हापूर कोल्हापूर, सांगली, सांगलीचा पूर्व भाग, त्यामध्ये सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, नाशिकचा पूर्व भाग, तसेच जळगाव, धुळे, संभाजीनगरचा काही उत्तरेकडचा भाग, बुलढाणा, बुलढाण्याचा उत्तरेकडचा भाग, अमरावती, नगर, नगरचा पूर्व भाग, त्यामध्ये नगर पूर्व भागामध्ये त्याच्यामध्ये गेवराई, शिरूर हा भाग सुद्धा, जालना, जालना, परभणी यामध्ये सेलू, जिंतूर काही भागामध्ये, बुलढाणा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर, मोहोळ, तुळजापूर, धाराशिव इथे सुद्धा देखील पावसाची शक्यता आहे. आणि बीड, लातूर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीडचा पूर्व भाग, लातूर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर, बीड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. आणि तुम्ही पाहू शकता की आपला तालुका कोणत्या भागामध्ये येत आहे, म्हणजे प्रत्यक्ष त्या भागामध्ये पावसाची शक्यता हा दहा ते वीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि हा हा पाऊस दोन दिवसाकरता अंदाज दिलेला आहे. दोन दिवसामध्ये या भागामध्ये पाऊस पडण्याची जास्त शक्यता आहे. तसेच नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, नांदेड, लातूर त्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. धाराशिव, आणि हा जो ग्रीन कलर दिसत आहे पहा तुम्ही ग्रीन ग्रीन कलरला, यामध्ये तीन जिल्ह्याच्या बॉर्डर लाईनमध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड बीड परभणी, जालना इथे म्हणजेच त्यामध्ये गेवराई, अंबड, अंबडचा काही अंबडचा दक्षिणेकडचा भाग जालना जिल्ह्यातील आणि परभणीचा पूर्व भाग यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्या तसेच मोठ्या प्रमाणामध्ये ग्रीन कलर दिसून येत आहे. आणि इकडे पहा तुम्ही पाहू शकता की जे जालना जिल्ह्याचा भाग आहे त्यामध्ये सुद्धा ग्रीन कलर तिथे चाळीस, अकोला आहे, आम इथे सुद्धा चाळीस मिलीमीटर वीस ते चाळीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. अमरावती अमरावती इथे सुद्धा वीस ते चाळीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. हा तुमचा भाग आहे, म्हणजेच त्या भागामध्ये तुम्ही पाहू शकता. नागपूर नागपूर उत्तरेकडच्या साईड, हिंगोली, यवतमाळ, हिंगोली इथे पण चाळीस वीस ते चाळीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता. यवतमाळचा काही भागामध्ये, संभाजीनगर संभाजीनगरचा उत्तर प उत्तर पश्चिम भाग आणि हे तुम्ही पाहू शकता इथे लातूर, धाराशिव इथे जोरदार स्वरूपाचा पाऊस, सोलापूर इथे पण पावसाची शक्यता आहे. आणि बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे पावसाचे वातावरण. गोंदिया, चंद्रपूर चंद्रपूर गोंदिया इथे सुद्धा वीस ते चाळीस मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी इथे पण पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. आणि ह्या अशा प्रकारे पाऊस राज्यामध्ये दोन दिवसामध्ये पडणार आहे. पण पाऊस फक्त कमी पडणार, पावसाचे जे प्रमाण जे आहे अत्यंत कमी पावसाची शक्यता नागपूर, त्यामध्ये नाशिकचा गुजरात लगतचा जो भाग आहे त्या भागामध्ये अत्यंत पावसाची कमी शक्यता असणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी पावसाची शक्यता असणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी पावसाची शक्यता आहे, ती पावसाची शक्यता नाकारता येत नाही. धुळे जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे त्यामध्येच पावसाची जास्त शक्यता आहे. मुंबई, ठाणे इथे सुद्धा पावसाची शक्यता खूप कमी आहे. अशा प्रकारे पावसाचे वातावरण ह्या दोन दिवसामध्ये राज्यामध्ये राहणार आहे आणि दोन दिवसामध्येच जास्त पावसाची ॲक्टिव्हिटी राहणार आहे. हा दोन दिवसाचा हवामान अंदाज आहे. हा अंदाज तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा किंवा हा हा व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला धन्यवाद.